JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झाल्यानंतर पत्नी अनुष्का शर्मा हिच्यासह 13 मे रोजी प्रेमानंद महाराज यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेला. विराट कोहली प्रेमानंद महाराज यांचा मोठा भक्त आहे. विराट प्रेमानंद महाराज यांचे आशीर्वाद घेण्यासाठी जात असतो. विराट आणि अनुष्का हे दोघेही मंगळवारी जवळपास 2 तास प्रेमानंद महाराजांच्या आश्रमात थांबले. विराट आणि अनुष्का या दोघांचा प्रेमानंद महाराजांसोबतच्या भेटीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अशातच विराटच्या असंख्य चाहत्यांनी प्रेमानंद महाराजांकडे विनंती केली आहे. विराटचा निवृत्तीचा निर्णय मागे घेण्यासाठी मनधरणी करा अशी विनंती क्रिकेट चाहत्यांनी प्रेमानंद महाराजांकडे केली आहे. विराटच्या कसोटी क्रिकेटमधील निवृत्तीनंतर सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली. विराटनं इंग्लंड दौऱ्याआधी निवृत्ती जाहीर केल्यानं टीम इंडियाची ताकद कमी झाली आहे. त्यामुळे विराटनं इंग्लंड दौऱ्याआधी निवृत्ती जाहीर केल्यानं टीम इंडियाची ताकद कमी झाली आहे. त्यामुळे विराटनं त्याचा निर्णय मागे घ्यावा अशी विनंती केली जात आहे. आता विराट चाहत्यांनी एक पाऊल पुढे टाकलंय. विराटला त्याचा निर्णय बदलण्यासाठी भाग पाडावं यासाठी चाहत्यांनी थेट प्रेमानंद महाराज यांच्याकडे गळ घातली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.